गुड मॉर्निंग मित्रांनो, तुम्ही आहे आता बंगालमध्ये, वेस्ट बंगालमध्ये अं, हासीमारा या गावात आहे. तिथं मोठा असा गुरुद्वारा होता, तिथं थांबलो होतो. रात्रीचा मुक्काम केला होता. इथे कपडे बिपडे धुवून वाळत टाकली होती. जी फॅन खाली होती तेवढी सगळी वाळत, पण जी पॅन्ट वगैरे जी असे वल्ली टाकली होती ना, ती सगळी वल्लीच आहेत. आता काय करायचं ते कळलं नाही मला. बहुतेक ती आता एखाद्या कोरड्या पिशवीत प्लॅस्टिकच्या भरून, बॅगमध्ये भरून, आणि जिथं वाटत ऊन असेल तिथं अं, ही काय ना वाळाय टाकणार, जेवाय बिवाय थांबल तेव्हा. आणि निघतो आता. तोंड रांग आंघोळ रात्रीच केली होती, तर आता ब्रश वगैरे करून तोंड धुवून निघतोय. असं सुंदर असा गुरुद्वारा आहे ते. इथं रूम पण आहे त्यांच्या हॉटेल हे म्हणजे गुरुद्वाराच्या, मोफतच असतंय ते. अं, पण रूममध्ये नाही झोपलं, मला हॉलमध्ये मोकळ्या ढाकळ्यात झोपायला बरं वाटतं. इथं हॉलमध्येच मोकळ्या ढाकळ्यात झोपलो आपलं. आणि हे मेन गुरुद्वाराची इमारत आहे. तर चला आता तो फ्रेश होतो आणि निघतो. काय थांबून ऊन पण नाही अजून ये नाही. म्हणलं ऊन आल्यावर कपडे वाळतायला एक तासभर थांबू, काय ऊन ये नाही. चला बाय बाय. हर हर महादेव मित्रांनो, आपण करत आहे संपूर्ण भारत यात्रा. तर आ- आज दिवाळी आहे, तर दिवाळीच्या तुम्हा सगळ्यांना शुभेच्छा. तर मी आता हासीमारा या ठिकाणी आहे, इथं गुरुद्वाऱ्यात थांबलो होतो वेस्ट बेंगॉलमध्ये. हम्म, तर आता इथनं निघतोय मी. आज पण वेस्ट बेंगॉलमध्येच असेल, अं, कारण आपल्याला उडीसाला जायचं. उडिसा खूप लांब आहे, अजून इथनं अकराशे किलोमीटर आहे. तर आज पण मुक्काम वेस्ट बेंगॉलमध्येच होईल. तर तुम्हा सगळ्यांना अं, दिवाळीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. इथं दु गुरुद्वारात थांबलेलं, कपडे बिपडे धुतली. म्हणलं दिवाळीत लोक नवीन घालतात, आपण तर चाय हाय ती कपडे तरी धुवून घालू म्हणून काल सगळी कपडे धुतली, काही वाळल्यात काही नाही वाळली, तर तशीच ओली घातल्यात आणि निघालोय. तर तुम्हाला व्हिडिओ आवडला तर लाईक शेअर आणि फॉलो करा. राहण्याची सोय व्यवस्थित होती, खाण्याची राहण्याची सोय गुरुद्वारात एक नंबर होती. चला बाय बाय. मित्रांनो, लई हुडकल्यानंतर एक अं, पंजाबी धाबा सापडला. तिथं आहे आपल्यासारखं जेवण सगळं, रोटी बिटी भाज्या वगैरे. तर आता जेवतोय तिथं. आपली गाडी लावली समोर, हायवेच आहे सगळं. आज लय फास्ट फास्ट आलो तसं मी. तर चला काय अजून, हां एक हे दुसरा होल्ड आहे. एक होल्ड मी शंभर किलोमीटर नंतर घेतला होता, डायरेक्ट शंभर किलोमीटर आलं होतं. हा ऐंशी किलोमीटर नंतर घेतला आहे, असं एकशे ऐंशी किलोमीटर झालं आहे आत्तापर्यंत रनिंग. तर चला जाऊया आता पुढं जेवण करून. मित्रांनो, काय आज जास्त व्हिडिओ नाही काढले, काही नाही. हम्म, आज रनिंग जास्त होतं त्यामुळं. तर आता जो मालदा म्हणून एक गाव आहे ए, कोलकाताच्या अलीकडे, तिथं जाऊन थांबणार आहे आज मी. तर आता जवळपास आलोय मी अडीचशे किलोमीटर आलोय, अजून एकशे वीस किलोमीटर राहिले. तर पाहू शकता पाठीमागे हिरवळ सगळं भाताची शेती. आणि मेन म्हणजे झोप यायला लागली होती मला. दुपारी जेवलो, जेवायच्या अगोदर पण येत होती, म्हणलं जेवून बघावं, जेवलो, जेवल्यावर पण यायला लागली. मग चिंगम वगैरे घेतलं आपला, मग ते तोंडात असल्यामुळे ती झोप वगैरे गेली एकदम. आता काय अडचण नाही, चिंगम आणि चॉकलेट घेतल्या होत्या मी, तर त्यामुळं झोप वगैरे गेली, काय अडचण नाही. आता आता निघतोय आता डायरेक्ट मालदा. ठीक आहे, चला बाय बाय. आजची पण राहण्याची सोय बहुतेक गुरुद्वारात होईल, तर बघूया मालदात गेल्यावर काय होतंय. चला मित्रांनो, तर आपल्या नवीन ब्लॉगमध्ये स्वागत आहे. आजचे म्हणजे आज छप्पनावा दिवस आहे, पंचावन्नाव्या दिवसाची राहण्याची सोय या बाजूवर होती झाली होती. आणि इथं फॅन वगैरे सगळे, एक गुरुद्वारा आहे, गुरुद्वारामध्ये राहण्याची सोय झाली होती. तुम्ही पाहू शकता बेसिकली मोठा असा गुरुद्वारा आहे बंगालमध्ये मालदा या ठिकाणी. इथं जेवण बी होतं, काल जेवण बी जेवलं आणि हे झालं. आता निघतो इथनं, तर जवळपास आज कोलकाताला थांबल बहुतेक मी, कोलकाताला पोचल. असं गुरुद्वारा आहे, इथं राहण्याची सोय झाली होती ह्या रूममध्ये. मोठा असा परिसर आहे. मित्रांनो, तर आज दिवस आहे छप्पनवा. तर छप्पनव्या दिवशी मी सकाळपासून गाडी चालवतोय कंटिन्यू. आता हा दुसरा तिसरा होल्ड आहे. पहिल्या होल्डमध्ये डायरेक्ट शंभर किलोमीटर हे केलं. त्यानंतर तिथं एका ठिकाणी नाश्ता करायचा म्हणून गेलो तर तिथं जेवणच झालं. ते तसं दाल फ्राय आणि रोटीच होती तिथं, स्वस्त होती, पन्नास रुपयाला दाल फ्राय मग पाच रुपयाला रोटी. तिथं जेवण केलं. नंतर पुढचा होल्ड केला मी. पुढं नव्वद किलोमीटर आल्यानंतर हे ढेकून चावलेत, त्याचं वन जाई नाहीत, खाजवायचं बिजवायचं झालं. मग त्यासाठी डॉक्टरकडे जातो म्हणलं, पण तिथं लई गर्दी होती. तर तिथं ते मेडिकलवाल्याने एक क्रीम दिली आणि म्हणला काही ढेकूननी काही होत नाही, ही ॲटोमॅटिक जात आहे, पण तुमच्या ह्याच्यासाठी ही क्रीम लावा. मग ती लावली. त्यावेळेस काही गाडीला एवढी पाहिजे तेवढ्या रेस्ट भेटला नाही. म्हणजे तीस मिनटं मी शंभर किलोमीटर नंतर तीस मिनटं द्यायचं ठरवलं आहे, तर तीस मिनटं काय भेटला नाही. मग पुढं आल्यावर आता म्हणलं कोलकाता शंभर किलोमीटर राहिले, तर तिथं थांबलो जेवायला. मग जेवायला थांबायचं म्हणजे रोडला थांबलो होतो हे करायसाठी. तर तिथं एक हॉटेलवाले होते, ते म्हणले की आ जाओ आ जाओ आ जाओ आ जाओ. तर त्यांना वाटलं गिऱ्हाईकच आहे. मग ते बोलावलं त्यांनी, म्हणलं मेरा बजेट नाही आहे, तुम्हाला हॉटेल बहुत बडा आहे, हां एकदम भारीतला चकाचक हॉटेल आहे. तर तो म्हणला तुम्हाला जितना बजेट है उतना ही पैसे दे दो, जो खाना है खा लो, तुम्हाला जो बजेट है उतना ही पैसे दे दो. तर चला आता बघूया कसं आहे जेवण काय, जेवूया. कारण जास्त काही व्हिडिओ काढत नाही आता, पाठीमागचेच व्हिडिओ लय पेंडिंग आहेत, त्यामुळं काही व्हिडिओ काढत नाही मी जास्त. तुम्हाला दाखवतो हॉटेल.
हर हर महादेव मित्रांनो, आपण करत आहे बारामती महाराष्ट्र ते संपूर्ण भारत यात्रा. त्यातील दिवस छप्पन आहे. तर छप्पनव्या दिवशी मी कोलकातामध्ये आलोय. म्हणजे कोलकातामध्ये पोचलो नाही अजून, कोलकाता अजून वीस किलोमीटर लांब आहे. तर आपल्या पुण्यात कसं आमच्या इकडून जाताना लोणीचा टोल नाका पास केला की ट्रॅफिक चालू होतं, तसं ट्रॅफिक चालू झालं इथनं. अजून अठरा किलोमीटर आहे कोलकाता सिटी मेन. तर आज दिवसात एक पण व्हिडिओ नव्हता बनवला, पण आता आपले तेरा हजार किलोमीटर कंप्लीट झालेत ट्रिपचे. तेरा हजार म्हणजे लय किलोमीटर झाले आणि हे किलोमीटर फक्त अडीच दिवसात कंप्लीट झाले. आपण गुवाहाटीच्या पुढे निघ निघाल्यानंतर झाले होते बारा हजार कंप्लीट. आणि दोन तीन दिवस झालं नुसती गाडीत चालवतोय गाडीत चालवतोय. आज सकाळपासून एक पण व्हिडिओ नव्हता बनवला, कारण मागचेच व्हिडिओ लय पेंडिंग आहेत, त्यामुळं काय जास्त व्हिडिओ नाही बनवत मी. डायरेक्ट नुसतं ड्रायव्हिंग ड्रायव्हिंगवर फोकस आहे. तुम्ही पाहू शकता इथनं सिटी चालू झालंय का, तर एक काचाची बिल्डिंग आहे आणि ब्रिज ब्रिज दिसतात. आता हा वन वे पूल आहे म्हणून मी थांबलोय, गाडीला थोडं थंड होऊन देतो, कारण क्लच ब्रेक सारखं क्लच दाबून ट्रॅफिकमध्ये गरम झालं का तर वाटते मला. तर तुम्हाला व्हिडिओ आवडला तर लाईक शेअर आणि फॉलो नक्की करा. तुमचा भाऊ कोलकात्यात पोहोचलाय आता, सिटी ऑफ जॉय कोलकाता. तर महादेव मित्रांनो, आपण करत आहे संपूर्ण भारत यात्रा. त्यातील दिवस आहे आज दिवस आहे आज छप्पन. आता छप्पनव्या दिवशी मी कोलकात्यात आहे. तर कोलकातामधली तुम्हाला एक फेमस गोष्ट दाखवतो. तर हा पाहू शकताय हावरा ब्रिज. हा इंग्रजांनी बांधलेला ब्रिज आहे. अठराशे चौऱ्याहत्तर साली याचं कन्स्ट्रक्शन पूर्ण झालेलं आहे. सगळ्यात जुना ब्रिज आहे, सगळ्यात मोठा स्टीलचा ब्रिज आहे. सव्वीस हजार पाचशे टन स्टील लागलं याला. मोठा ब्रिज आहे आणि ह्याची लांबी पाहायला गेलं तर दीड हजार काय ते पंधराशे चौऱ्याहत्तर फूट लांब आहे हा ब्रिज आणि खूप भारी ब्रिज आहे. आता मी ह्याच्यावरून एक चक्कर मारून येतो ब्रिजवर, कसं वाटतंय ते पाहतो, तर तुम्हाला दाखवतो. आणि मित्रांनो फायनली आता मी नाही वे कोलकात्यात पोहोचलोय. हावरा ब्रिज पाहिलाय, विक्टोरिया मेमोरियल पाहिला चाललोय. पण इतकी गर्दी ना, ट्रॅफिक जाम, दिवाळी असल्यामुळे फुल अख्खा नुसतं रोडवर माणसंच माणसं दिसतात, चालणारी माणसं बी जास्त आहेत आणि गाड्या बी जास्त आहेत, त्यामुळे जागा नाही. तर आता विक्टोरिया मेमोरियल पाहणार आहे एकच तेवढं. हावरा ब्रिज एक पाहिलंय, बाकीचं नाही काय पाहणार. आता निघतो मी आणि राहायची सोय पाहायची मग संध्याकाळी कुठे पा पाठीमागं पा एक असं दिसतंय का तुम्हाला, एक नंबर गड्या लागत आहे, मोठंचे मोठं टावर आहे. तर चला जाऊया आता. हर हर महादेव मित्रांनो, आपण करत आहे संपूर्ण भारत यात्रा. त्यातील दिवस आहे आज छप्पन्न. आता छप्पनव्या दिवशी मी आलोय कोलकातामध्ये. कोलकातामधील सगळ्यात फेमस ठिकाण आहे विक्टोरिया मेमोरियल. तर ही महाराणी इंग्लंडची म्हणजे हित असताना होती, तिच्या स्मरणार्थ बनवलेलं आहे.
ती एक एकोणीसशे सहापासून एकोणीसशे एकवीसपर्यंत याचं काम चाललं होतं. इतकं जबराट आहे आणि एक नंबर दिसायला आहे. आजूबाजूचा परिसर पण खूप भारी आहे. सकाळी दहा वाजता उघडतं, संध्याकाळी पाच वाजेपर्यंत उघडं असतं. तर मला संध्याकाळी सहा वाजेपर्यंत उघडं असते. तर मला पाच वाजल्यात आता, अंधार पडायला लागलाय. वातावरण एक म्हणजे संध्याकाळचं दिसा व्ह्यू एक नंबर आहे. आता फ ह्यांनी दिसा नाही फ्रंट कॅमेऱ्याने, तुम्हाला रिअर कॅमेऱ्याने दाखवतो. वाव, एक नंबर आहे नादखुळा. इथं आत यायची फी तिकीट आहे ना ते तीस रुपये इथं, आणि ह्याच्या आत जायचं तिकीट पन्नास रुपये. तर मला काही टाईम नाही आहे, बंद होईल तेवढ्यात, माझं तिकीट वेस्टच झालं असतं. इकडच्या साईडला तळं बी आहे पाण्याचं आणि एकदम मोठं असं ही आहे ग्रास वगैरे, सगळीकडं ग्राउंड वगैरे. हे काय इथं बसल्यात पोरं ग्राउंडमध्ये. वाव, एक नंबर आहे नादखुळा. इथं आत यायची फी तिकीट आहे ना ते तीस रुपये इथं, आणि ह्याच्या आत जायचं तिकीट पन्नास रुपये. तर मला काही टाईम नाही आहे, बंद होईल तेवढ्यात, माझं तिकीट वेस्टच झालं असतं. इकडच्या साईडला तळं बी आहे पाण्याचं आणि एकदम मोठं असं ही आहे ग्रास वगैरे, सगळीकडं ग्राउंड वगैरे. हे काय इथं बसल्यात पोरं ग्राउंडमध्ये. हर हर महादेव मित्रांनो, आपण करत आहे संपूर्ण भारत यात्रा. त्यातील दिवस आहे आज छप्पन्न. आता छप्पनव्या दिवशी मी आलोय कोलकातामधील विक्टोरिया मेमोरियल. ही मेन म्हणजे ही वरती तुम्हाला दिसणार नाही आता, ती महाराणी विक्टोरिया तिच्या स्मरणार्थ बनवलेलं आहे. लॉर्ड कर्झन याने बनवलेलं आहे. ह्याची स्थापना एकोणीसशे सहा पासून चालू झाली होती, ते एकोणीसशे एकवीसपर्यंत चाललं होतं. म्हणजे त लगभग किती एकोणीसशे सहा ते एक पंधरा वर्ष काम चालू होतं. आणि अतिशय सुंदर असं काम आहे. एकदम ताजमहालचं कसं दिसतं तसंच आहे. ताजमहालगत नाही आहे पण ताजमहालसारखंच आहे, पण एक नंबर आहे, भारी आहे खूप. इथे येऊन भारी वा वाटलं. आणि ते विक्टोरिया महाराणी होती, ती एकोणीसशे एकलाच गेली होती, तिच्या स्मरणार्थ बांधलं ही कोलकातामध्ये. तर चला तुम्हाला दाखवतो बॅक कॅमेऱ्याने, इकडून सगळं चमकतंय फ्रंट कॅमेऱ्याने. ही पाहू शकता इथं वरती मोठी अशी मूर्ती विक्टोरिया राणीची.
जबराट असं एक नंबर आहे, नादखुळा आहे. इतकं भारी दिसतंय ना हे कॅमेऱ्यात काय दिसतंय काय मग एवढं खास वाटत नाही. एकदम असं गोल्डन कलर येतोय ना लांबनं, नादखुळा. तर महादेव मित्रांनो, आपण करत आहे संपूर्ण भारत यात्रा. त्यातील दिवस आहे आज छप्पनवा. तर छप्पनव्या दिवशी मी विक्टोरिया पॅलेस पशी होतो, तर ह्या मॅडम आहे भेटल्या. कहाँ से आप? Where are you from?
Russia.
Russia. रशियात नाही तर ह्यांना भेटून खूप भारी वाटलं. आता जास्त बोलायला मला इंग्लिश एकदम पॉईंट नाही, इंग्लिश सुचत नाही लवकर. How many days from you are coming here?
For two days. Uh, trips uh, of the India, Calcutta, Mumbai, Jaipur, Agra, Delhi, Varanasi.
Two day. I I am from Mumbai.
<laughs>
I am travelling by bike whole country.
Wow.
वो भी by hundred C C bike. तर मित्रांनो, ह्यांना भेटून खूप भारी वाटलं. तर कसं आहे, एकदम मी प्रिपरेशन क न करता आलो, त्यामुळे माझं इंग्लिश सुचा नाही आता. तर ह्यांना भेटून खूप भारी वाटलं. तर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर आणि फॉलो करा. मित्रांनो, तर फायनली निघतोय आता इथनं. तर इथं एक अशी लंब उंचची उंच बिल्डिंग दिसते, किती फ्लोअरची काय माहिती, जबराट उंच बिल्डिंग आहे. इथं विक्टोरिया पॅलेस आहे पाठीमागं. फ्रंट कॅमेऱ्याने काहीच दिसत नाही. चला बाय बाय, निघतोय आता. गाडी न पार्किंगमध्ये नाही लावली, अशीच एकाच्या भरोशावर सोडून आलोय. चला. हर हर महादेव दोस्तों, हम कर रहे हैं संपूर्ण भारत यात्रा. उसका दिन है आज आ, कितना है, फिफ्टी सिक्सवा दिन है. और अपन पहले जो बीस दिन में लद्दाख होके आए थे वो पकड़ के सेवेंटी सिक्स डे हो गए अपने को पूरे. तो ये भैया और दीदी मिली है अपने को इधर कोलकाता में. इन्होंने मेरे नंबर प्लेट देख के मेरे को रोका. तो क्या कहना चाहेंगे भाई आप?
Uh, मैं तो बहुत एक्साइटेड हूँ. फर्स्ट ऑफ ऑल मैं बहुत वंडर्ड हूँ कि आप लाइक हंड्रेड सीसी में इतना दिन तक सेवेंटी टू डेज लॉन्ग ट्रैवल कर रहे हैं. और सबसे बड़ा मोटिवेशन है कि like you are travelling for all India ride, that's the big motivation on hundred C C. So like I saw this brother's bike in near Victoria, so that was the M H number. तो मैं वहीं पे शॉक हो गया कि एम एच नंबर से यहाँ तक. तो इसीलिए मैं भैया को थोड़ा हेल्प किया. यहाँ गुरुद्वारा का सामने आया तो भैया थोड़ा रुक रहा है. तो मैं विश करूंगा भैया को कि पूरा जर्नी सही से कर पाए. I wish you all the best.
आप बोलिए कुछ तो.
ऑल the very best. मेरे लिए बोलने लायक और कुछ है नहीं, आपको देख के ही बस जो बोलना था इसी ने बोल दिया है.
तर मित्रांनो, तुम्हाला व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर आणि फॉलो करा नक्की. चला बाय बाय.
लीजिए.
मित्रांनो, तर मला बंगालमधील एक स्वीट डिश खायची होती, रसगुल्ला. ते सगळ्यात फेमस आहे. तर हा दीदी आणि भैयानी मला ती चालली. पाहू शकताय रसगुल्ला. रसगुल्ला खातोय मी आता. कसा लागतोय ते पाहतो, सांगतो मी तुम्हाला. एक नंबर आहे, एक नंबर. Thank you भाई.
अरे ना ना, कोई ना कोई ना.
ये भाई ने खिला दिया मेरे को रसगुल्ला.
Have a safe journey, that's the main wish of mine.
चला बाय बाय.